हे काढ एक फोटो याच्यात.
नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त मजेत ना? आणि मी चालली आहे लग्नाला, म्हणजे माझ्या चुलत सख्या बहिणीच्या लग्नाला चालली आहे मी आणि माझी मुलगी. आणि बाहेर खूप पाऊस पडतो आहे, त्याच्यामुळे आम्ही रिक्षा करूनच चाललो आहे. आणि लग्न आहे वाशीला, त्यामुळे आम्ही रिक्षानेच जातो आहे, कारण पाऊस खूप बाहेर पडला आहे ना म्हणून. तर मंडळी हॉलच्या बाहेर येऊन पोहोचलो आम्ही. आणि बघा खूप सुंदर अशी गणपतीची मूर्ती आहे समोरच. आणि इथून हॉलच्या आतमध्ये जायला दरवाजा आहे. तर पुण्यवचन चालू आहे मुलाचं. अक्षता पण वाटले आहेत आता. तर नवरा मुलगा आलाय बघा स्टेजवरती आणि मंगळाष्ट चालू केले भटजीने. नवरी थोड्या वेळात येईल. इथे आता कन्यादान चालू आहे. आई वडील आले आहेत मुलीचे आणि कन्यादानचा कार्यक्रम चालू झालेला आहे. लग्न म्हटलं की आपल्याला सर्व नातेवाईक भेटतात आणि मलाही आता खूप आनंद झाला. खूप वर्षापासून काही आत्या, काकी, ताई, काका वगैरे खूप दिवसानंतर भेटले आणि त्याच्यामुळे खूप आमच्या गप्पा रंगल्या. त्यामुळे जास्त काय मी शूट केलं नाही, कारण गप्पा मारत होतो ना, त्याच्यामुळे आपण काय शूट करणार. आणि एवढ्या वर्षाने आपल्याला भेटले जुनी माणसं, त्यामुळे मी जास्त काय शूट नाही केलं. तर आता सर्व विधी झालेले आहेत, थोडंफार मी शूट केलं, कारण शूट करायला पण भेटत नव्हतं, कारण आज खूप सारे आजूबाजूला माणसं, कॅमेरामॅन होते, त्यामुळे शूट करू शकले नाही. आता आलो आम्ही जेवायला आणि नवरा नवरी गेले आहेत आता चेंज. इथे बघा मी जेवण घेतलंय साधंच आपलं वरण भात. तर इथे बघा नवरा नवरी आलेले आहेत रिसेप्शनसाठी तयार होऊन. आता आयरासाठी लाईन लावली आहे सर्वांनी, लाईनीमध्ये सर्व उभे आहेत. तर हे सर्व मंडळी माझ्या माहेरच्या घरातले आहेत. भाऊ, चुलत भाऊ, सख्खे भाऊ, वहिनी, चुलत सख्या आत्या सर्वच आहेत.
कोणाचे? हे कदम.
चला तर आता हॉलच्या खाली आलो आहे, सर्व झालं, आहेर वगैरे देऊन झाला, सर्वांना भेटून झालं आणि आता आम्ही सर्व निघालो आपापल्या घरी. चला तर.